आगामी गोविंदा उत्सव म्हणजेच दहीहंडीच्या पर्वासाठी उरण तालुक्यातील बोरीगावातील होणेश्वर गोविंदा पथक पूर्ण ताकदीने तयारीला लागले आहे. एक दिवसाच्या या थरारक खेळासाठी वर्षभर सातत्याने सराव करणारे हे पथक यंदा आपल्या उत्तम कामगिरीने सर्वांचे लक्ष वेधून घेण्याच्या तयारीत आहे. गेली अनेक वर्षे पथकाने तालुक्यात आपली छाप पाडली असून यावर्षी अधिक सुरक्षित, संघटित आणि सशक्त मानवी थर उभारण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक गोविंदाचा फिटनेस, समन्वय आणि काळजीपूर्वक उभारले जाणारे थर यामुळे हा खेळ अधिक सुरक्षित आणि आकर्षक बनतोय. सुरक्षिततेला प्राधान्य देत प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली नियमित सराव सत्र राबवले जात असून छोट्या गोविंदांपासून अगदी प्रमुख थर उभा करणाऱ्यांपर्यंत प्रत्येकासाठी विशेष प्रशिक्षण दिले जात आहे. गावातील नागरिकांनीही पथकाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे. यंदा होणाऱ्या दहीहंडी स्पर्धेत होणेश्वर गोविंदा पथक आपली चमकदार कामगिरी दाखवेल अशी सर्वांनाच आशा आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.